पळून गेलेल्या मुलीला बापाने परत आणलं. तर बापाचं नाव मुकेश सिंह आहे, तर मुलीचं नाव साक्षी आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 25 वर्षाची साक्षी काही दिवसांपूर्वी तिच्या प्रियकरासोबत घरातून पळून गेली होती. यानंतर मुकेश सिंहला कळले की त्यांची मुलगी दिल्लीत आहे. नंतर मुकेश सिंहांनी त्यांच्या मुलीशी संपर्क साधला आणि तिला विश्वासात घेऊन सांगितले की जर तू घरी परत आली तर तुला काहीच करणार नाही. मात्र मुकेश सिंह यांच्या मनात दुसरेच काहीतरी चालू होते. गावात अब्रू गेल्याचं वाटून त्यांनी साक्षीला संपवण्याचा निर्णय घेतला. साक्षी घरी आल्यावर मुकेश सिंहाने तिचा गळा दाबून खून केला. हत्या केल्यानंतर आरोपी मुकेश सिंह यांनी साक्षीचा मृतदेह अनेक दिवस बाथरूममध्ये बंद करून ठेवला. आरोपीच्या पत्नीने नंतर पोलिसांना या घटनेची माहिती दिली. हा सगळा प्रकार उघडकीस आला. पत्नीने मुलीसोबत विचारले असता आरोपी पतीनं साक्षी पुन्हा घरातून पळून गेली असं सांगितलं होतं. मात्र बंद बाथरूम मधून दुर्गंधी येऊ लागल्याने पाहिलं असता साक्षीचा मृतदेह दिसला. नंतर पोलिसांना या घटनेची माहिती देण्यात आली. प्रियकरासोबत पळून गेलेल्या जन्मदात्या बापाने स्वतःच्या पोटच्या मुलीची हत्या केली. या दरम्यान पुढील अपडेटसाठी VN न्यूजला आत्ता सबस्क्राईब करा.